नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना दुष्काळी अनुदान मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, 27 जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना दुष्काळी अनुदान भेटणार आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये भेटणार आहे, की कोणत्या तारखेला त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या पहिल्या GRच्या माध्यमातून जे काय दुष्काळ जाहीर केला त्याच्या माध्यमातून राज्य सरकारने राज्यातील जवळपास 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रती शेतकरी दुष्काळी अनुदान 25,500 रुपये अनुदान मंजूर करून त्यांच्या खात्यामध्ये वाटपाची प्रक्रियासुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. आणि दुसऱ्या GRच्या माध्यमातून जे काही 27 जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा प्रति शेतकरी 25,500 रुपये अनुदान मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळी पात्र आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, <clears throat> जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला महत्त्वाचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून 48 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे. त्यामुळे या 48 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान राज्य सरकार मंजूर करण्याची शक्यता जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेला आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता आहे. तशी घोषणासुद्धा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 51 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केल्यामुळे या 51 महसूल मंडळामध्ये जवळपास दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळामध्ये सुद्धा हे दुष्काळी अनुदान भेटणार आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील जवळपास 3 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळे ॲड करण्यात आलेली आहेत. याचबरोबर जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळापैकी जवळपास 17 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे. त्यामुळे या 17 महसूल मंडळा हे वगळण्यात आलेल्या 17 महसूल मंडळामध्ये सुद्धा दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त जालना जिल्ह्यातील 5 तालुक्यामध्ये सध्या दुष्काळी अनुदान वाटप सुरू आहे. प्रति शेतकरी 25,500 रुपये हे अनुदान वाटप सुरू आहे. परंतु हे 17 महसूल मंडळे वगळण्यात आलेली होती. या 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा दुष्काळी अनुदान मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण की पहिल्या जे काही 40 तालुक्यामध्ये वगळण्यात आलेला भाग होता तो धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळे हे आहेत आणि यांनासुद्धा दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळे आहेत. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील 21 महसूल मंडळातील एकूण नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळापैकी 21 महसूल मंडळामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ आहे. त्यामुळे गंभीर स्वरूपाच्या दुष्काळग्रस्त या भागातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान प्रति शेतकरी 25,500 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जाऊ शकते. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील 11 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान भेटू शकते. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळांचा समावेश आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळे, बीड जिल्ह्यातील 54 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 90 महसूल मंडळापेक्षा जास्त महसूल मंडळे आहेत आणि एकूण त्यांच्या त्या महसूल मंडळापैकी 81 महसूल मंडळामध्ये दुष्काळ आहे. त्यामुळे 81 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यातील एका महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान भेटणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 90 महसूल मंडळापैकी 18 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान सध्या वाटप सुरू आहे. जवळपास 40,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना लातूर तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान प्रति शेतकरी 25,500 रुपये सध्या वाटप सुरू आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्याच्या व्यतिरिक्त इतर लातूर जिल्ह्यातील 45 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान प्रति शेतकरी 25,500 रुपये भेटण्याची शक्यता जास्त आहे, मिळण्याची शक्यता सुद्धा आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा 12 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील जवळपास 36 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान मोठ्या प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त दुष्काळी म्हणून घोषित केलेला जिल्हा तो म्हणजे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण 6,89,000 शेतकऱ्यांना प्रति शेतकरी जवळपास 25,500 रुपये दुष्काळी अनुदान वाटप सुरू आहे आणि एकूण सोलापूर जिल्ह्यासाठी 600 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी दुष्काळी अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळामध्ये जे काही दुसऱ्या GRच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केला त्या महसूल मंडळाला मात्र ही मदत भेटलेली नाही, वाटपसुद्धा झाले नाही, मंजूरसुद्धा नाही. परंतु सोलापूर जिल्ह्यातील या 46 महसूल मंडळामध्ये जे काही दुसऱ्या टप्प्यामध्ये दुष्काळ घोषित केलेली महसूल मंडळे आहेत त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आता या 25,000 आता या सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना प्रति शेतकरी 25,500 रुपये दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा एकूण राज्यातील या 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या GRच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केला आणि या दुष्काळ घोषित केलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना जसं की 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यांमध्ये प्रति शेतकरी 25,500 रुपये दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं होतं. त्याच पद्धतीने या शेतकऱ्यांना सुद्धा दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलं जाऊ शकतं. अद्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून मंजूर केलं नाही, कोणताही निर्णय सरकारच्या माध्यमातून घेतलेला नाही, परंतु लवकरच हा निर्णय घेण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो, जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे, जवळपास 22 लाख शेतकऱ्यांना 2443 कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे आणि त्याच्या वाटपाची सुद्धा प्रक्रिया सध्या सुरू आहे. परंतु eKYCचं पोर्टल सध्या जाम आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना KYC करता येत नाही. KYC न केल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हे अनुदान येत नाही. परंतु राज्यातील 40 तालुक्यातील दुष्काळ जाहीर झालेल्या शेतकऱ्यांना प्रति शेतकरी 25,500 रुपये दुष्काळी अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि यासुद्धा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता सुद्धा आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुष्काळी अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.